नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. आपण Vinayak Kadam vlogs हे नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. तर विषय असा आला, आपला आधी पण एक यूट्यूब चॅनल होता, पण त्याचा जीमेल, त्याचं यूट्यूब चॅनल सगळं या फोनमध्ये, हा आयफोन माझा बंद पडलेला आहे, चार महिने झाले, जूनपासून बंद पडला आहे. तर आपण तेव्हाच नवीन फोन घेतला, रिअलमी जी टी सिक्स. याचा पण कॅमेरा वगैरे सगळं चांगलं आहे, पण आयफोनची क्वालिटी आयफोनची क्वालिटी आहे. तर म्हणून आता आपण हा फोन चालू करणार आहे. आता मित्र येतोय लॅपटॉप घेऊन, आपण हा फोनसुद्धा चालू करणार आहे आणि व्लॉगिंग ह्याच्यातून करणार आहे, एडिटिंग वगैरे सगळे ह्याच्यातून करणार आहे. तर नवीन चॅनल चालू करायचा उद्देश हाच आहे की मी आता रील्स वगैरे सगळं बंद केलेलं, सगळं बंद केलेलं, कारण मी कामाला लागलेलो. पण कामाला लागलो पण कामामध्ये मला मजाच येत नाही, मनच नाही लागत आहे. मला फक्त असंच वाटतं की आपण फक्त कॉन्टेंटच बनवावं आणि यातच काहीतरी होईल आपलं. आणि माझी आवडसुद्धा हीच आहे. तर मी ठरवलं आहे की आता काही पण होऊ दे, आपण कॉन्टेंटच बनवायचं, ब्लॉग्सच बनवायचे. म्हणजे जेवढी मेहनत टाकता येईल तेवढी मी सगळी याच्यातच टाकणार आहे. तर आपण आता ब्लॉग्स बनवणार आहेत आणि रील्ससुद्धा. तर तुम्ही इन्स्टाला फॉलो नसाल करत तर व्हायरल विन्या बारा माझं इंस्टाग्रामचं अकाउंट आहे आणि Vinayak Kadam vlogs हे आपलं यूट्यूबचं अकाउंट आहे. तर हे नवीन चॅनल आहे आपलं, खूप सपोर्ट करा. तर आपण आता आपल्या घरच्यांना विचारू की आपण नवीन चॅनल सुरुवात केलं आहे तर काय होईल का. घरच्यांनासुद्धा विचारू, मित्रांनासुद्धा विचारू, सर्वांकडून आपण मतं घेऊ. तर भेटू. आजी
ए तिकडे जा, त्या वासन तिकडे जा, मला नको दाखवत ते काय.
गजब बेइज्जती है।
जा तिला घे जा.
बघितला व्लॉग चालू नाही केला, पहिला व्लॉग पडतोय.
अरे तिला दाखव जा, तिला नाच जा.
आणि मी मत विचारणार होतो की आपलं काय यूट्यूब चॅनल चालू झालं आहे नवीन, तर आपण टी व्हीत दिसणार आहे, तर भाई इज्जतच नाही.
तिला नाचव जा. ए नाच मावशी जरा.
नाही नाचायचं नाही, मी काय बोलतोय, आपलं नवीन यूट्यूब चॅनल चालू झालं आहे,
हा बोला. हा कर कर कर, चांगला आनंद आहे मला.
आनंद नाही पण काय होईल का आपल्या याच्यामध्ये, सगळे बघतील ना.
होईल होईल. हा बघतील बघते.
कामामध्ये
बाबाचा आहे आशीर्वाद तुला.
कामामध्ये मला मजा नाही येते, म्हणून मी काम सोडून टाकलं.
नाही नाही. हा हा.
चांगलं गेलं,
हो हो.
मला याच्यातच करिअर करायचं आहे, मग काय होईल का?
जा. करा करा. होईल, पाच लाख भेटते.
पाच लाख ओके. का मावशी, हे आमच्या बाजूवाल्या मावशी आहेत.
जा का.
आपलं यूट्यूब चॅनल चालू झालं आहे नवीन, काम सोडलं मी, मला ह्याच्यात करायचं आहे, टी व्हीत दिसणार मी.
तू जा सांग जा.
बोला, काय होईल का आपलं? लोक आपल्याला बघतील का?
हो हो, बघणार बघणार.
फेमस होऊ ना आपण, बाकी मेहनत करू आपण.
हा.
मग या टी व्हीवर आपण दिसणार,
हा, चालेल चालेल.
मग उद्या तुम्ही टी व्हीवर दिसणार आहेत.
हा. आम्ही नाही दिसत तर चालत, तू दिसू दे बस.
ओके भावा, भावा आपल्या पहिला vlog पडणार आहे उद्या आणि त्यात तू आलेला आहेस. हा आपला मित्र खास ओमकार जाधव. भावानी लॅपटॉप आणलाय आपला आयफोन चालू करायला. अरे अरे सॉरी, हा त्याचा आहे. आपला आयफोन चालू करायला भावानी लॅपटॉप आणलाय. भाई आपला नवीन यूट्यूब चॅनल आहे, कसं आहे?
अरे, इथे लॅपटॉपच चालू ना माझे.
लॅपटॉपच चालू नाही होते. भाई आपला नवीन यूट्यूब चॅनल आहे, काय बोलशील? फेमस हो का आपण?
हा, हो.
भावा काम सोडलं, आता फक्त vlog टाकणार तुझा भाऊ. हसतो काय?
All the best.
Subscribe करशील ना भाई चॅनलला? हा जरा लाजतो कॅमेऱ्याला, पण बघूया आता आपला फोन चालू होतोय की नाही. हा आपला फोन आहे, बघूया. तर आम्ही आता हे आयट्यून जे लॉक तोडतं ते डाउनलोड तर केलं आहे, पण विषय असा झाला आहे की ही यू एस बी लॅपटॉपला लावावी लागते आणि लाईटनिंग केबल पाहिजे, तर आपल्याकडे लाईटनिंग केबलच नाही, कारण की माझ्याकडे आयफोनची जी ओरिजिनल वायर असते लाईटनिंग टू लाईटनिंग ती वाली आहे, पण आपल्याला आता U S B to lightning पाहिजे आपला फोन लॅपटॉपला कनेक्ट करायला, तेव्हाच आपला फोन चालू होईल. तर आता एका मित्राला बोललो आहे U S B to lightning घेऊन या, तर बघू आपल्याला भेटते का. हा परत लाजतोय कॅमेरा द्यायला,
मत करना भाई मेरा.
बघा बघा कसा लपतोय बघा. ठीक आहे ठीक आहे चल, तर बघूया काय आपला आज आयफोन चालू होतोय की नाही.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा आपला मित्र अभिषेक खाटपे,
काय बोलतो? सबस्क्राईब काय बोलतोय? सरप्राईज करा.
काय करा सब सरप्राईज करा बोलतोय हा बचकाना.
सरप्राईज
तर हा बघा हा दुसरा बचकाना, हा आपला भाऊ आहे अभिषेक खाटपे.
त्याला गेलं.
तर भावा आपला नवीन यूट्यूब चॅनल आहे, काय बोलशील? काहीतरी बोल ना भावा यार. तुम्ही असे ना, हे बघितलं का माझे मित्र असे आहेत, काय रिॲक्टच नाही करत. फेमस होईल ना भाई मी? होईल ना?
हा, होशील बाबा, होशील.
किती दिवसात?
हम्म?
किती दिवसात?
लगेच उद्या.
हा कडक. तर आपण आपला भाऊ आहे, एकदम खास भाऊ आहे, ह्यांनी पण सांगितलंय तू होणार फेमस, काय विषय नाही. आणि हा बघा, हा तर आमच्या एरियातला एकदम असा तो असतो ना प्रत्येक एरियात चळमुंगळा.
काय?
हा बघा हा बघा, ह्याचं नाव हार्दिक आहे, हार्दिक एक नंबरचा चळमुंगळा आहे. तर बेटा ही आपली ताई आहे. तर ताई आपण नवीन यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, तर काय बोलू इच्छिते?
काम कर जरा, बरं वाटत.
काम काम सोडलं.
पैसा कुठं येणार?
यूट्यूबमधून येणार.
आम्हाला पैसे कुठं देशील मग तू?
यूट्यूबमधनं येणार.
हा, आमचं पोट कशी भरशील?
यूट्यूबमधनं येणार. यूट्यूबमधनं येणार.
हा,
तू फक्त बोल सबस्क्राईब करा माझ्या भावाला.
सबस्क्राईब करा माझ्या भावाला, म्हणजे माझा भाऊ.
हा, काय बोलणार मामी? आपलं यूट्यूब चॅनल उद्यापासून तुम्ही टी व्हीवर दिसणार आहेत उद्याच.
हो हो, माझ्या भाच्याला सबस्क्राईब काय बोलतो.
हा, सबस्क्राईब करा, एकदम फुल लाईक बिक द्या.
सबस्क्राईब करा.
आणि मित्रांनो, हिचं लग्न आहे पंधरा तारखेला आणि हे बघा तयारी बघा, हळदी समारंभ, मेहंदी समारंभ. माझी बहीण मला कोट घेऊन देणार आहे. किती? साडेपाच हजाराचा ना? आणि शूज पण. आणि ही
हाय, माझा पण युट्यूब चॅनल आहे. हाय, मला पण सबस्क्राईब करा.
हे ठेव.
माझं माझ्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भूमी साळवी, तर नक्की सबस्क्राईब करा.
ओके. आणि हे आपले भाऊजी, ह्यांचे हे नाही, ह्यांचे हे
ह्यांचे
त्यांचे
म्हणजे ह्यांचे आहो.
ह्यांचे आहो.
तर आता ते जरा मेकअप करतात त्या साईडला फिरून. तर आणि यांचा आज वाढदिवस आहे.
अजून
वाढदिवसाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
यांच्यासाठी केक आणलेला आहे ताईने. तर काय कापायचा विपायचा विचार आहे का?
आहे ना, आता कापतोच आहे.
कधी कापणार आहे? चला चालेल. बघा, माणसांकडे पैसे जास्त आले ना तर माणसं कुठे पण टाकतात. आता हिने दोनशे रुपयाची नखं घेतली आहेत. माणसं वाढलेली नखं कापतात आणि हे खोटी गोटची नखं लावायला दोनशे रुपये टाकतात.
ही मोठी नको, छोटी वाली दिली वाली
<laughs> आणि हे बघा, ही खोटी नखं दोनशे रुपयाची.
चुप रे, हीच येते.
पैसे आले तर माणूस कुठे पण टाकतो.
ए चुप रे, नेल आर्टचे किती हजार रुपये, बाराशे रुपये घेतात.
देणारच तू.
हजार रुपये बाराशे पण करायचंच नाही. खोटी नखं कशाला लावायची?
दाखव जरा, बसतंय का आता? एक तरी साईड आहे का? अबे तो नख कुठे, हा नख कुठे?
कसं आहे ना,
याला याला कापावं लागेल
बोटं छोटी आहेत की नख मोठे आहे?
ये हो बसलं.
हलकासा असा, तेव्हा ते इथं बसेल परफेक्ट. हे नेल आर्ट तर इथे गॅप आहे, इथे गॅप आहे, कळलं? हा कुठला काढलायस?
माझं बघ एकदम.
म्हणजे तुला बाराशे रुपये घालवायचेच आहेत.
हा अंगठ्याचा नाही आहे. दाखव. बघ, गॅप दिसतो दोन्हीकडे गॅप आहे.
तर बघा, माणसं कशात पण पैसे टाकतात. मी तुम्हाला एवढंच सांगेल, खोटी नका लावू नका.
हलकासा आहे ना, इथून उडवला ना आता तेव्हा तो होईल. थांब, हे ठेव पहिले.
नवऱ्यालाच पत्रिकेवर नावं लिहायलाची कामं दिलेली आहेत आणि नवरी
इकडे बसून ही असते.
फक्त बसून हसणार आहे. तर असा नवरा भेटायला नवरीने कोणते उपवास केलेले?
जरा
एक पण नाही.
हरताळिकेचा.
हा, तरी चुकलीस तू.
ए, त्या हिच्या मम्मीचं नाव काय रे?
मधवार, मधवार बुधवारच्या नंतर येतो तो मधवार.
कोणता? हा कोणता उपवास असतो? अच्छा अच्छा,
ए, शोभा शायरीच्या मम्मीचं नाव काय आहे?
शोभा सायलीच्या मम्मीचं नाव फोन लावून विचारू का?
नाही.
मस्त अशी पत्रिका आहे आपल्या बहिणीच्या लग्नाची.
म्हणून शोभा ताईचं नाव लिहिलं.
प्रज्ञा वेड्स अनिल. वेड्सच बोलतात ना ग?
वेड वेड
वेड.
वेड
बोलतात वेड.
हा, तशी ही वेडीच आहे.
वेड बोलतो वेड.
चुप रे.
<laughs> अनिलच्या प्रेमात ग, अनिलच्या प्रेमात.
माझी ताई.
पाटील परिवार नाव काय नाहीये.
अरे शोभा ताई.
ते सगळ्यात मोठी ताई आलेली आहे
नाही का पुढे
आणि इथं आपला हा कृष्णा भाचा पण आलेला आहे.
दोनच झाले आता आता शंभर पत्रिका घ्यायचे.
आता बघा, ह्याला आपण बोललो ना पेन्सिल खाल्ली का, पेन्सिल खाल्ली का, बघा कसा खातो.
फुलेबाईचं
पेन्सिल खाल्लीस ना?
खाली येतोय ना वरना खाली
बघा दाखवतोय, हा पेन्सिल खूप खातो. पेन्सिल खाल्ली, पेन्सिल खाल्ली.
माळ्यावर.
मम्मी लावून दे ना.
मम्मी काय लावून दे, कशाला फोन पाहिजे.
गुलाब गुलाब अंजारलेकर.
आणि ही आपली क्युटी भाची, त्या ताईची मुलगी.
तुझी दिली तुझ्या बहिणीची
आणि याने पेन्सिल खाल्ली.
आणि नंदा चव्हाण,
दाखव दाखव, पेन्सिल खाल्लीस ना?
माझ्या इकडे अजूनही एक पत्रिका वाटली नाही.
डॉक्टर पोट कापणार, पोट कापणार.
ती चव्हाणीनबाई.
चालेल.
सामायची ती मालिश करते ती
विसरला मी.
अरे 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 अरे.
ती करते का काहीतरी कर जरा अण्णा.
तर आता सगळी तयारी चालू आहे इथे, पत्रिका नावं लिहायची
आणि काय
अरे मम्मी लावून दे.
आणि याचा काहीतरी वेगळंच चालू आहे.
हे पल्लवी ते उचल आणि केक ठेव तिथे जा.
लावून दे ना मला.
आता मजा बघा, मजा बघा.
एकोणतीस फेब्रुवारी
हनी हनी
हे बघ, यांनी केलं, हिने केलं.
तीस फेब्रुवारी येते नाही, एकोणतीस फेब्रुवारी
लावून द्या आता, लावूनच द्या आता, लावूनच द्या द्या.
जन्माला आला.
मला थोडी पासवर्ड माहिती आहे, मम्मीला विचार.
ते माझ्या जावाच्या पोराचं येतं का वापीवाल्या, त्याचं तीन वर्ष
मला माहिती दे.
तुझ्या मम्मीला विचार.
कोण ग?
मम्मी लावून दे,
आशिष नाही.
नितीन
हा नितीन नितीन.
लावून दे ना.
नितीन मोहन काका.
कोणी आता विचित्र
हे भूमीने, भूमीने.
आता हा हा ए नाही नाही खरं शपथ नाही. आ.
ओ जरा साईडला लावा ना ऍडव्हर्टाइजमेंट.
चला घ्या घ्या घ्या.
आपले भाऊजी आता तीस वर्षाचे झालेले आहेत, पूर्ण आलेले आहेत आणि एकतीस मध्ये गेलेले आहेत. तर आज भाऊजी थर्टीचा पॅक मारणार आहेत.
धर.
नाही मला
त्याला सिक्स्टीचा पाहिजे.
नाही नाही, थर्टीचा बस झाला.
थर्टी सिक्स्टी वाला तिकडे आहे ना घरात.
हा, ह्यांच्या आहेत. हो, तुमच्या नवऱ्याचं वय किती आहे?
माझा नवरा सोबत नाही, तो अजूनही पाच वर्षाचाच आहे.
वन एटी, वन एटी असेल.
चला चला कापा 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 कापा.
आपण मेन कार्यक्रम करूया.
नॉनव्हेज होता.
इथून सगळ्या पापड्या उचलल्या गेलेल्या आहेत. हे घ्या, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ह्याला थोडं थोडं केक नाही खाणार. हे बघ, बघ, केक वरचं.
चॉकलेट आहे, चॉकलेट आहे.
मी पण खाल्लेलं आहे, मस्त आहे.
काय पाहिजे मग? केक देऊ?
रसमलाई.
मला बसायचंच आहे.
हा या.
तू काय बोलतेस? अहो हिला तर भरवा, बायकोला पहिला केक नाही भरव, म्हणजे होणाऱ्या बायकोला केक नाही भरवला. बघा तुमच्या हातात अजून तेरा किती दिवस आहे लग्नाला?
बारा दिवस.
बारा दिवस आहेत अजून तुमच्या हातात. निर्णय काय तो घ्या पटकन.
माधुरी माधुरी नाही नाही
हम्म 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 हम्म.
विचार करायला बारा दिवस आहे तुमच्याकडे.
दोन नाही ग.
हे का?
काय बोलते ताई, विचार करायला अजून बारा
अरे हा करा.
त्याला घेऊ शकतो निर्णय आता पण.
दिवस आहेत की नाही? अजून काय एवढं झालेलं नाही.
हे
आता वाजले अकरा जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आता आपण चाललो आहे राऊंड मारायला खाली. रोजचा दिनक्रम माझा असाच असतो. संध्याकाळी सातला खाली यायचं, सात ते दहा खाली टाईमपास करायचा, मग दहाला घरी यायचं, दहा ते अकरा जेवायचं. आता आपण परत खाली चाललो आहे. आता आपण लिफ्ट तर काय येत नाही. या लिफ्टचं मला एक काय समजत नाही, जेव्हा मी वरती असतो तेव्हा लिफ्ट खाली असते आणि जेव्हा मी खाली असतो तेव्हा लिफ्ट वरती असते. कधी मला लिफ्ट भेटतच नाही. तर आता आपण जाऊया खाली मित्रांमध्ये. मित्रांनो, कोण नाही भेटला तर आपला भाऊ भेटलेला आहे, आपला शूटर, आपला खास आहे भैया. कोण नसलं तरी हा असतो आपल्यासोबत. काय दोस्त आहे ना आपला तो हार्दिक. मग सबस्क्राईब करणार की नाही आपल्या चॅनलला?
मग काय?
मग किती लाईक गेले पाहिजे सांग जरा व्हिडिओला.
चार लाख.
चार लाख. ठीक आहे चल, भाऊ बोलला ना चार लाख नका, व्ह्यूज हजार द्या. हजार तरी खूप बोललो काय जरा, हजार नको, किती व्ह्यूज बोल बोलू?
दोन हजार.
दोन हजार नको रे, स्टार्टिंग आहे, पहिला व्लॉग आहे आपला.
पाचशे तर.
पाचशे व्ह्यूज, चला पाचशे व्ह्यूज द्या या ब्लॉगला. पुढचा ब्लॉग अजून कडक येईल. त्यात काय करशील तू पुढच्या ब्लॉगमध्ये? नवीन काय देशील पब्लिकला?
चार हजार रुपये.
अरे मेंटली का रे तू? पैसे कुठे देतो,
पैसे देऊन लाईक करून द्या.
कुठे चालला? तर मित्रांनो, आता खाली कोण नाही, सगळे मित्र झोपले. जेव्हा मी खाली येतो तेव्हा कोणी येत नाही, जेव्हा मी घरी असतो तेव्हा सगळे येतात, असंच होतं. आता खाली कोण नाही, तर मी पण आता घरी जातोय. आजचा व्लॉग आपण इथंच एंड करू. जरा काहीतरी चुका झाल्या असतील त्या तुम्ही समजून घ्या. जसे जसे आपण व्लॉग पुढे बनवत जाऊ तसे तसे चुका सुधारल्या जातील. तर खूप लाईक करा, खूप शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या आणि कमेंट्स करा. तर भेटू पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये.
Audio Jungle.